नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes तुमचं स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी कढईमध्ये पिझ्झा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. पिझ्झा म्हटलं की प्रत्येकाला आवडतोच आणि मुलांना सुट्ट्या सुरू झालेल्या आहेत, त्यामुळे मुलांची दुपारच्या वेळेत लहान भुकेसाठी जी डिमांड आहे माझ्या घरी तर अशीच आहे, तुमच्या घरी पण तुमचा अनुभव कसा आहे तेही मला कमेंट करून सांगा. सुट्ट्या सुरू झालं की मम्मी हे बनव ते बनव हे पाहिजे आणि चटपटीत काहीतरी खायची इच्छा त्यांची होतीच. मग आज ठरवलेलं पिझ्झा घरी बनवायचा, त्यासाठी पिझ्झा बेस पण घरी बनवणार आहे. चला तर आपण recipe ला सुरुवात करूया. घरच्या घरी जरी पिझ्झा बनवून बघितला तर बाहेरून पिझ्झा आणायची गरज नाही, अशा पद्धतीने बनवला तर खूप छान बनतो. चला तर recipe ला सुरुवात करू. त्यासाठी मी इथे दोन कप मैदा घेतलेला आहे. मैदा चाळून घ्यायचा आहे. दोन कप मैद्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मी इथे इन्स्टंट यीस्ट वापरणार आहे, त्यामुळे मी वरून एक चमचा साखर घातलेली आहे. तुम्हाला जर यीस्ट ॲक्टिव्ह करायचं असेल तर त्यावेळी तुम्ही साखर घालू शकता. त्यामध्ये एक चमचा तेल घालायचं आहे. दोन चमचे इन्स्टंट यीस्ट त्यामध्ये घालायचं आहे. तुम्ही जर दोन कप मैदा घेतला असेल तर दहा ग्रॅम साधारणतः यीस्ट त्यामध्ये घालायचं आहे. तुम्ही आता कोणतं यीस्ट वापरताय त्यावरती ते अवलंबून आहे. तुम्ही जर ॲक्टिव्ह वापरत असाल तर तुम्ही ते वापरू शकता. माझ्याकडे इन्स्टंट यीस्ट होतं म्हणून मी ते वापरलेलं आहे. सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण छान अशी कणिक भिजवून घ्यायची आहे. आपण चपातीसाठी जशी कणिक भिजवतो तशी भिजवायची आहे. छान असा सैलसर गोळा बनवून घ्यायचा आहे. पाच मिनिटासाठी मळून झाल्यानंतर वरून थोडंसं तेल लावलेलं आहे. अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेलं आहे आणि एका भांड्यात आपल्याला हे झाकून साधारणतः अर्ध्या तासासाठी ठेवायचं आहे. अर्ध्या तासानंतर काय होईल, आपण ज्या प्रमाणात जेवढा गोळा घेतलेला आहे त्याच्यापेक्षा फुलून तो दुप्पट होईल. एका भांड्यामध्ये मी तो गोळा ठेवलेला आहे. वरून झाकण ठेवून अर्ध्या तासासाठी आपण साईडला ठेवूया. त्यामध्ये आपण यीस्ट घातलेला आहे, त्यामुळे तो छान असा फुलून येईल. पिझ्झा बेससाठी डव छान असा फुलून येतोय तोपर्यंत भाज्या चिरून घ्यायच्या आहेत. तुम्ही ज्या भाज्या वापरणार आहे. अर्ध्या तासानंतर तुम्ही पाहू शकता डव छान असा फुगलेला आहे. आता आपल्याला त्याचं बेस बनवून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता एकदम हलका फुलका असा झालेला आहे. आता त्याचे दोन बेस मी बनवणार आहे, त्यामुळे त्याचे दोन भाग करून घेते.
पिझ्झासाठी लागणारा बेस आपल्याला जास्त जाडसरही बनवायचा नाही, त्यामुळे त्याचे दोन भाग करून घेतलेले आहेत. पिझ्झासाठी काय काय भाज्या घेतल्या ते पाहूया. पनीर घेतलेलं आहे, टोमॅटोचे काप घेतलेले आहेत, कांदा घेतलेला आहे, थोडासा उभा कापलेला आहे, थोडासा आडवा कट करून घेतलेला आहे, शिमला मिरची घेतलेली आहे, एक हिरवी मिरची घेतलेली आहे. तुमच्याकडे ज्या भाज्या उपलब्ध असतात, तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या तुम्ही घेऊ शकता. गोळा घेतलेला आहे, वरून थोडासा मैदा आपण भुरभुरायचा आहे, तोपर्यंत कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे. गॅसवरती कढई सुरुवातीला आपल्याला गरम करून घ्यायची आहे. तुम्ही तव्यामध्ये जर बनवणार असाल किंवा मायक्रोवेव्हमध्ये, ओव्हनमध्ये बनवणार असाल तर त्या पद्धतीने बनवू शकता. मी इथे एक जाळी ठेवलेली आहे कढईमध्ये आणि कढई छान अशी गरम होण्यासाठी गॅसवरती, मंद गॅसवरती ठेवलेली आहे. आता आपण गोळा छान असा लाटून घेऊया. थोडंसं मैदावरून भुरभुरायचं आहे, थोडंसं वरून पीठ लावून तुम्हाला हव्या त्या म्हणजे जाडसर पातळ ज्या पद्धतीने पसरून घ्यायचा आहे तसा लाटून घेऊ शकता. अर्ध्या तासानंतर पीठ छान असं फर्मेंटेशन झालेलं असते, त्यामुळे ते फुलून आलेलं असते, पीठ एकदम सैलसर झालेलं असते. त्यामुळे तुम्ही ज्या पद्धतीने लाटाल त्या पद्धतीने ते लाटून घ्यायचं आहे. मी जास्त जाडसर नाही लाटणार, थोडासा पातळच बेस बनवणार आहे. पिझ्झा प्लेटला चिटकू नये म्हणून थोडासा मैदा भुरभुरून घेतलेला आहे. फोर्कच्या साहाय्याने असे होल पाडून घ्यायचे आहेत. छान असे छिद्रे पाडले तर तो टम्मा असा फुगणार नाही, बेस छान असा बेक बेक होईल म्हणून असे छिद्र पाडून घ्यायचे आहेत. बाहेरून पिझ्झा बेस घेऊन येण्यापेक्षा अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. तसा काही जास्त वेळ लागत नाही आणि जर घरी बनवलेला घरी बनवलेला पिझ्झा बेस आहे त्याची टेस्ट काही वेगळीच असते. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. ज्या प्लेटच्या आकाराचा बनवायचा होता त्या पद्धतीने मी असं बनवून घेतलेला आहे. वरून थोडासा पिझ्झा सॉस लावून घ्यायचा आहे. तुम्हाला जेवढा जास्त कमी जास्त प्रमाणात लावायचा आहे तेवढा तो पसरून घेऊ शकता. छान असा सर्व बाजूने एकसारखा पिझ्झा सॉस पसरून घ्यायचा आहे. मुलांना सॉस आवडतो, त्यामुळे तुम्हाला जेवढ्या प्रमाणात वापरायचा आहे तेवढा तुम्ही वापरू शकता. पिझ्झा म्हटल्यानंतर चीज हे आलंच. माझ्याकडे हे चीज होतं म्हणून मी हे घेतलेलं आहे. तुमच्याकडे कोणतं चीज असेल ते तुम्ही वापरू शकता. छान असं किसून घ्यायचं आहे स आणि किसून सर्व बाजूने एकसारखं पसरून घ्यायचं आहे. पिझ्झा बेसवरती छान असं चीज पसरून झालेलं आहे. तुम्हाला ज्या आवडतात त्या भाज्यावरून तुम्ही घेऊ शकता.
वरून थोडासा बारीक कट केलेला कांदा, थोडीशी शिमला मिरची वरून पसरून घेतलेली आहे. पनीरचे थोडेसे छोटे छोटे क्यूब करून घेतलेले आहेत, ते पण वरून छान असे आपल्याला पसरून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर स्वीट कॉर्न असेल तर तुम्ही तेही वापरू शकता. एका टोमॅटोचे मी छान असे लहान काप करून घेतलेले आहेत, ते पण वरून थोडेसे पसरून घेणार आहे. भाज्या तुम्हाला ज्या आवडतात त्या तुम्ही घेऊ शकता. माझ्याकडे घरात ज्या उपलब्ध होत्या त्याच मी घेतलेल्या आहेत. वरून थोडंसं पनीर पसरून घेऊया. पनीर म्हटलं की लहान मुलांना आवडतंच, त्यामुळे पनीर थोडंसं जास्तच घेतलेलं आहे. सर्व भाज्या पसरून झाल्यानंतर वरून थोडंसं चीज किसून घ्यायचं आहे. बाजूच्या कडा ज्या आहेत त्या थोड्याशा ओलसर करण्यासाठी किंवा त्याचा कलर छान येण्यासाठी थोडंसं दूध लावून घेतलेलं आहे. पिझ्झा बेस छान असा तयार आहे की आणि आपली कढई पण छान अशी गरम झालेली आहे. थोडंसं कढई जास्तच गरम झालेली आहे म्हणून मी अलगद अशी प्लेट त्यामध्ये ठेवलेली आहे आणि वरून झाकण ठेवून मंद गॅसवरती आपल्याला छान असा पिझ्झा बेक होऊ द्यायचा आहे. साधारणतः पंचवीस ते तीस मिनटं बेक होऊ दिलेला आहे. पंचवीस ते तीस मिनटानंतर पिझ्झा आपला तयार आहे. तुम्ही ते पाहू शकता. कढई पण तापलेली होती आणि प्लेट जी होती ती पण जास्तच तापलेली होती, त्यामुळे थोडंसं हल हलक्या हाताने अलगदच मी साईडला ती प्लेट करून घेतलेली आहे. पिझ्झा छान असा आपला तयार झालेला आहे. तुमच्याकडं असेल तर वरून थोडंसं चिली फ्लेक्स, ऑरेगॅनो त्यामध्ये घालू शकता. मी थोडंसं पसरवलेलं आहे आणि माझ्याकडे पिझ्झा कटर नाही, तुमच्याकडं असेल तर तुम्ही ते वापरू शकता. मी चाकूच्या साहाय्याने त्याचे छान असे भाग करून घेतलेले आहेत. पिझ्झा आपला खाण्यासाठी तयार आहे. अशा पद्धतीने तुम्ही पिझ्झा नक्की घरी बनवून बघा. बाहेरून पिझ्झा विकत आणायची गरज पडणार नाही. चवीला अप्रतिम लागतो आणि तसं जर पाहायला गेलं तर जास्त वेळही लागत नाही. बाहेर जसा भेटतो पिझ्झा तसा घरच्या घरी नक्की बनवून बघा. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही ते पाहू शकता. पाहता क्षणी खावंसा वाटणारा असा हा पिझ्झा आहे. तुम्हाला ही recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि पिझ्झा बनवल्यानंतर मला तो कसा झाला हेही कमेंट करून सांगा. चॅनेलवरती अपलोड केलेल्या recipe तुम्हाला कशा वाटतात हेही कमेंट करून सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.